उत्कृष्ट शासकीय इमारत बांधकाम केल्याने कॉन्ट्रॅक्टदाराचे कौतुक. वर्धा येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाची सुसज्ज आणि देखणी मजबूत इमारतीचे बांधकाम करण्यात आले. या शासकीय इमारतीचे बांधकाम वर्धेतील एका नामवंत असलेल्या लालवानी कॉन्ट्रॅक्शन या कंपनीने केले असून या कंपनीचे काम अत्यंत चांगल्या दर्जाचे असल्याने रेल्वे विभाग सुद्धा याच लालवानी कॉन्ट्रॅक्शन कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिल्या जाते. जीवन प्राधिकरण या शासकीय इमारतीचे उत्कृष्ट बांधकाम पाहून बिल भरण्यास येणारा ग्राहक वर्ग सुद्धा या इमारतीला डोळ्यात सामावून घेतो. उत्कृष्ट बांधकाम करण्यात आलेल्या इमारतीबाबत संबंधित अधिकारी सुद्धा समाधानी असल्याचे दिसून येते. त्यामुळे उत्कृष्ट बांधकाम करणाऱ्या लालवानी कॉन्ट्रॅक्शन या कंपनीचे प्रशासकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू असून लालवानी कॉन्ट्रॅक्शन या कंपनी आणि कॉन्ट्रॅक्टदार लालवानी बंधूंचे अधिकारी वर्गात भरभरून कौतुक केले जात आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.